सफारी. जे <laughs> कट्टी कट्टी जयेश दादा, कट्टी. Welcome welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये जयेश दादा. झालं का जेवण? जेवण झालं का जयेश दादा? <laughs> हो मग काय, कट्टी घेतली ना. नेहाताईंना उद्या नेहाताईला पण बोलू देत नाही. नेहाताई आल्याच नाही, 2-3 दिवस झाले. जेवण करायला शेतात आलो होतो. हो हो हो, जेवण करायला शेतात गेले होते नाही का? मग आम्हाला डबा दाखवला असतं तर आम्ही नाही आलो असतो जेवायला. मी पण जेवणच करत होते तुमची लाईव्ह बघत बघत, माहिती आहे का? <clears throat> मी मॅसेज बघितला, मी आता लाईव्ह चालू करतो आणि मी जस्ट नेमके घरी आले आणि जेवायला बसले आणि मी बघितला तो मॅसेज तुमचा लाईव्हवरचा. म्हणलं चला आज आपल्या नशिबात आहे बाबा जयेशदादांची लाईव्ह बघूया. चेहरा न दाखवता शेत पण मस्त आहे तुमचं शेत, मस्त आहे. जत्रा बघितली का? हो बघितली ना, जत्रा बघितली. मस्त व्हिडिओ आहेत, मस्त. मी सांगते ना, अगोदरपासूनच सांगते, तुम्ही व्हिडिओ छान काढता. फक्त एवढंच की तुम्ही ते हॅशटॅग आणि टायटल लावत नाही ना, तेवढंच आहे फक्त. तुम्ही हॅशटॅग टायटल लावायला सुरुवात करा, बघा तुमचे व्हिडिओ कसले व्हायरल जातात. <coughs> शेत पण बघितलं, मस्त शेत आहे तुमचं. मस्त शेतातले पण म्हणजे नाही का, हरभरा आहे बघा, तर हरभरा बघून मला म्हणजे नाही का गावाकडची आठवण आली. आम्ही आहे ना शेतातला तिथंच हरभरा उपटायचा, तो धुवायचा आणि खायचा मस्त. मला लाज वाटते त्यामुळे लाईव्ह येत नाही. त्यात काय लाजायचं एवढं, सर्व बहिणीच आहेत जयेश दादा आणि सर्वांचे लाडके आहे तुम्ही, खरंच आहे. <laughs> टकली केली. तुम्ही खोटं बोलले ना, टकली केली मला माहिती होतं, म्हणून तर मी म्हणले ना आम्हाला आवडेल आमचा भाऊ टकला बघायला. आणि मला माहिती आहे तुम्ही टकली वगैरे केली नाहीये, तुम्ही मुद्दाम सांगितलंय. 130 एकर एकाच ठिकाणी. हो हो बघितली ना, भरपूर शेती आहे. मस्त आहे मस्त आहे, सर्व मेहनतीचं फळ आहे ते. मेहनत आहे तू तुमची. पाटील आहे ना बाबा तुम्ही. <laughs> गावचे पाटील. पाटील बा तोंड दाखवायला लाजतात पण हं. खरंच काय लाजायचं नाही एवढं काय, आज ना उद्या तर यायचंच आहे. हा तसे व्हिडिओ काय काढत नाही का? हा चेहऱ्यावर व्हिडिओ काढत नाही का? मग तसं असं फक्त जस्ट असा मोबाईल पकडायचा आहे, बस झालं. बघा ना आपले व्ह्यूजच कमी झाले जयेश दादा, भरपूर व्ह्यूज कमी झाले. टाईम चेंज झाला, सर्वच बिघडलं. जाऊ दे आता जॉब आहे ना, जॉबमुळं आता आपल्याला लाईव्हचं तर हे करावंच लागेल. अशोक दादा जय भीम जय मल्हार. यूट्यूब फॅमिलीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अशोक दादा म्हणतायत. अशोक दादा तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. Welcome welcome, स्वागत आहे दादा. अशोक दादा कसे आहात? <clears throat> Ashok दादा मला जॉब लागला. मी ज्या वेळेसपासून जॉबला लागली तुम्ही लाईव्हला आलेच नाही ना, त्यामुळं सांगायचं राहून गेलं बघा. मालिक हो तुम सेवक हूँ मैं इस बात का. मी आता तिसऱ्या वेळेस लाईव्ह घेतली, आता हिंमत नाही होत परत घ्यायची. काही पण जय दादा, का बरं अशी कशी हिंमत होत नाही? टाईम समजेल सर्वांना, परत वाढतील. हो हो जय दादा, हो ना, वाढतील वाढतील, नाही वाढतील. 3 नंबरला लाईक डाऊन. हो अशोक दादा, हो हो, thank you thank you. नाही आपल्या लोकांना सांगावंच लागत नाही लाईक करायला, जे नवीन असतात ना त्यांनाच फक्त त्यांच्यासाठी सूचना असते ती. नवीनवाल्याने चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, असं नवीनवाल्यांसाठी. जय दादा माझा पटपट पटपट वॉच टाईम वाढत चाललेला माहिती आहे का? जेवढे तुमच्या याला व्ह्यूज येतील ना तेवढा तुमचा वॉच टाईम फास्ट होतो, आणि व्ह्यूज जेवढे स्लो झाले ना तेवढं <coughs> वॉच टाईम दादा 1 आणि 2 तासांनी म्हणजे काहीच नाही ना, असं होतं ते. 150 150.